पन्हाळा तालुक्यातील काखे इथं चोरीची घटना उघडकीस आली आहे. अशोक शामराव वगैरे यांच्या घरातील 4 तोळे सोन्याचे दागिने, चांदीच्या वस्तू, 3 मोबाईल आणि रोख 5,000 रुपये चोरीला गेलेत. वगरे कुटुंबीय घरात झोपले असताना मध्यरात्री चोरी झाली आहे. याबाबतची फिर्याद कोडोली पोलिसात नोंद झाली आहे. पन्हाळा तालुक्यातील काखे इथल्या मराठी शाळेजवळ अशोक शामराव वगैरे राहतात. कुटुंबातील सर्वजण गाढ झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दरवाजाची कडी उचकटून चोरी केली. तिजोरीतील सोन्याचं गंठण, सोन्याची चेन, सोन्याच्या रिंगा असे 4 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, चांदीच्या लहान मोठ्या वस्तू, 3 मोबाईल आणि रोख 5,000 रुपये असा 3 लाखाचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. झोपेतून जागे झाल्यानंतर सकाळी चोरीचा प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. या घटनेची माहिती कोडोली पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. श्वान पथकाला पाचारण करून चोरांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, पण श्वान पथक वगैरे यांच्या घराभोवतीच घुटमळलं. त्यामुळे चोरांचा माग काढण्यात यश आलं नाही. कोडोली पोलीस याबाबत अधिक तपास करतायत.